सारागाव मामाचा आणि एक नाही कामाचा असं म्हणतात. पुण्यामध्ये गुन्हेगारीचं प्रकरण जोरात सुरू आहे. निलेश घायवळ नावाच्या एका गँगस्टरच्या निमित्तानं राजकीय नेत्यांमध्ये द्वंद्व सुरू आहे, शीतयुद्ध सुरू आहे. राज्याचे मंत्रीच गुन्हेगारांना सपोर्ट करतात. राज्याचे मंत्री गुन्हेगारांच्या भावांना शस्त्र परवाना देतात. शस्त्र परवान्याचे सर्व नियम धाब्यावर बसवले जातात. पुण्याचे प्रामाणिक पोलीस अधिकारी शस्त्र परवाना देऊ नका म्हणून त्या ठिकाणी प्रपोज करतात, तसा प्रस्ताव पाठवतात, तरी सुद्धा आर्थिक आणि राजकीय हितसंबंध त्या ठिकाणी प्रस्थापित करून एका शिक्षक पण गुन्हेगारी जगताचा बादशाह अशा त्या गुंड व्यक्तीच्या भावाला शस्त्र परवाना दिला जातो. म्हणजे त्यांनी खून केले काय, खुनाचे प्रयत्न केले काय, हाफ मर्डर केले काय, खंडण्या मागितल्या काय, पोलिसांकडून अधिकृत मिळाल्या शस्त्र परवाना असल्यामुळं शस्त्र दाखवून त्या ठिकाणी लोकांना धमकावण्याचं काम जर अधिकृतपणे होणार असेल आणि त्याच्यावर आमचे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री जाहीर पत्रकार परिषदेमध्ये पत्रकारांनी या प्रकरणावर प्रश्न विचारल्यानंतर खासदार ज्या भागामध्ये राहतात त्या भागाच्या हाकेच्या अंतरावर म्हणजे त्या परिसरात या गुंडांचा वावर असतो आणि त्याच भागातल्या राज्याच्या एका मंत्र्याचं नाव येतं आणि याच महायुतीच्या एका माजी आमदारांकडून थेट त्या मंत्र्यांचं नाव घेतलं जातं, पक्षाशी नातं जोडलं जातं आणि हे जे गुंड आहेत सगळ्या पक्षांसोबत काही काही दिवस काही काही दिवस थांबून सगळ्यांसोबत वावर असतो आणि महाराष्ट्रातले राजकीय नेते आणि पुण्याचे कारभारी काहीच बोलत नाही. काय चाललंय या महाराष्ट्रात? खरं तर केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे लाडके खासदार ज्यांना मतदार म्हणून लोकांनी निवडून दिलंय ते पुणेकरांच्या काळजी घेऊ शकत नाहीत, जीविताचं रक्षण करू शकत नाहीत. स्वतःच्या पक्षाच्या नेत्यांनी किंवा इतर त्यांच्या सहकाऱ्यांनी काय गोंधळ घालून ठेवलाय त्याच्यावर काहीच बोलणार नाहीत. मागच्या काही दिवसापूर्वी याच केंद्रीय मंत्र्यांच्या भागातील एका गुंडांसोबत त्यांचं काही वादवैर झालं तर त्याच्या प्रचंड मोठ्या बातम्या आल्या होत्या. आता सुद्धा हा दुसरा व्यक्ती असताना सुद्धा त्याच्यावर चकार शब्द जर मंत्री महोदय काढणार नसतील तर लोकांना 100% संशय येतोय, पक्षानेच ह्या गुंडांना मोठं केलं. बरं, हा घायवळ नावाचा व्यक्ती कुठला आहे? हा जामखेड तालुक्यातील नगर जिल्ह्यातील व्यक्ती आहे. पण त्याचं नगर रोडला दहशत आहे, त्याची पुण्यामध्ये दहशत आहे, कोथरूडमध्ये त्या परिसरात बावधानपर्यंत वावर आहे. सगळ्या राजकीय पक्षांच्या, खास करून सत्ताधाऱ्यांच्या कार्यालयापासून इतर ठिकाणी बैठकीला उठबस असते. आणि कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातल्या आमदारांसोबत सुद्धा कधी काळी म्हणे वावर होता. मुद्दा हाच आहे की दुसऱ्यावर दहशत निर्माण करण्यासाठी ज्यावेळेस लोकप्रतिनिधी किंवा सरकार ज्यावेळेस अशा गुंडांना बळ देतात, ती मोठे होतात, ते गुन्हेगारी जगताचे बादशाह होतात, त्यावेळेस तुमची गरज संपली की ते दुसऱ्या पक्षाच्या नेत्याकडे जातात, त्यांची संपली की तिसऱ्या पक्षाकडे जातात. म्हणजे हे चक्र सुरू आहे. पक्ष नाही संपणार, परंतु हे मात्र फिरत राहणार. किंवा पक्ष संपतील पण हे काय पक्ष बदलायचं सोडत नाही. तसं हे जर इतकं भयानक असेल आणि केंद्रीय मंत्री जर गप्प बसणार असेल तर हे किती विचित्र आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, पोलिसांचा कायदा काय सांगतो, ज्यावेळेस आर्म ऍक्ट आपल्याला एखादी बंदूक परवाना घ्यायचा आहे, आपल्याला बंदूक घ्यायची म्हणजे आपण जाऊन बाजारात घेऊन घेऊ शकतो का नाही, तर तशी पोलिसांकडे अगोदर शस्त्र परवाना घ्यावा लागतो की मला ती वापरायची. तो व्यक्ती सामाजिक प्रतिष्ठित असला पाहिजे. पोलिसांकडे एखादा अर्ज गेल्यानंतर ते बघतात की त्या माणसाला खरंच गरज आहे का, तो सामाजिक दृष्ट्या सक्षम प्रतिष्ठित आहे का, त्याला कोणाकडून धोका आहे का, बर त्याच्यावर काही क्रिमिनल गुन्हे दाखल आहेत का, तो स्वतः गुन्हेगार आहे का. अशा असंख्य नियमावली अटी पोलिसांच्या असताना सुद्धा एका 17 गुन्हे असलेल्या मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार आणि त्याचा भाऊ पण तसाच आहे, त्याच्यावर पण 2-4 गुन्हे आहे होते, कदाचित यांच्यावरचे गुन्हे पुराव्याअभावी समजा सिद्ध झाले नसतील. साहजिक आहे ना, यांच्या नादी कोण लागणार, नावात ताकद आहे यांच्या. पण पोलीस प्रशासन जर प्रामाणिकपणे त्या सगळ्यांवर अंकुश ठेवत असेल, बघा तुम्ही नाशिकच्या गावगुंडांनी काल एका ठिकाणी नाशिक म्हणजे गुंडांचं शहर आहे अशी व्हिडिओ केली आणि व्हायरल केली. पोलिसांनी मुसक्या आवळल्या. आपलं नाशिक कायद्याचं नाशिक असं म्हणूनच धिंड काढली त्यांची. पुण्यात सुद्धा कोणी जर टांगणी करायला पुणे पोलीस सुट्टी नाही देते, सगळ्या गुंडांची रवानगी आतमध्ये केली. सध्या सगळ्यांच्या नांग्यात ठेचण्याचं काम पोलीस करतायत. पोलीस शस्त्र परवाना स्वहस्ते तर देऊ शकत नाही. आणि मग राजकीय हेतूनी जर हे सगळं प्रेरित असेल, राजकीय कनेक्शन मुळे जर त्या सचिन घायवळ, जे त्या घायवळांचे बंधू आहेत, जर त्याला परवानगी मिळत असेल तर म्हणजे हा सारासर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. हे केंद्रीय मंत्र्यांना कळलं, पाहिलं, वाचलं, समजलं, पत्रकारांनी पाठवलं, पत्रकारांनी बातम्या केल्या, चकार शब्द नाही 2-4 दिवस. का? तर त्यांच्या चंद्रकांत दादांचं नाव आलं, मग बरीच बदनामी झाली पक्षाची. त्यांच्याच दादाचा माणूस राज्यामध्ये गृहमंत्री आहे, अर्थात मुख्यमंत्री सुद्धा आहे. आणि त्यांच्या कार्यकाळात हे जर असं सगळं घडत असेल, होत असेल, तर कुठंतरी लोकांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये संशय आहे की बाबा रे हे काय चाललंय, हाच आपला महाराष्ट्र आहे का? अशाच पद्धतीनं लोकांना वेठीस धरण्यासाठी हे गावगुंड पाळले जातात का? या सगळ्यांचा खरं तर विचार, शोध आणि बोध सध्या लोक घेण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत असं मला वाटतं. आणि मंत्र्यांनी याच्यावर बोलणं अपेक्षित आहे. तुम्ही गप्प बसून पुण्याचे लोकप्रिय लाडके खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मोहोळ अण्णा न बोलणं म्हणजे गुन्हेगारांचं समर्थन करणं, दादांचं समर्थन करणं, दादांनी जी काही मदत केली त्याचं समर्थन करणं, म्हणजे खोट्या शस्त्र परवान्यासाठी मदत करणं, राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांनी सगळे नियम बाजूला सारून परवानगी देण्याचं समर्थन करणं म्हणजे गृहमंत्र्याचा सुद्धा पाठिंबा आहे याचं समर्थन करणं, अर्थात खासदारांचा सुद्धा पाठिंबा आहे, इथपर्यंत वागणं हे काय सामान्य पुणेकर म्हणून, नागरिक म्हणून किंवा एक सुसंस्कृत महाराष्ट्राचा तो वारसा तसाच जपला पाहिजे असं अजिबात वाटत नाही. कारण गुन्हेगारांनाच राजकीय पक्ष पासतात, पाळतात आणि पाठीशी सुद्धा घालतात हे आता सिद्ध झालेलं आहे. याच्यावर सुद्धा जर मुरली अण्णा बोलणार नसतील तर लय मोठी गडबड आहे, हे पुणेकरांनी समजून घेतलं पाहिजे आणि याच्यावरच यांचं राजकारण चालतंय. बाकी पुणेकर सगळं पाहतायत हे फक्त लक्षात ठेवा.
स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, हरित पुणे, विद्येचं बाहेर घर असणारं पुणे आज गुन्हेगारांचं, बंदूकधाऱ्यांचं, गुंडांचं, चड्डी गँगचं किंवा कोयता गँगचं किंवा अजून कुठल्या वेगळ्या वेगळ्या गँगचं पुणे झालंय, हे ऐकून सुद्धा वाईट वाटतं. कारण हे पूर्वी सत्यशोधकांचं आणि परिवर्तनवाद्यांचं पुणे म्हणून सुद्धा ओळखलं जात होतं, लक्षात ठेवा.